आ, नमस्ते मुलांनो, आज आपण एक छान खेळ खेळणार आहोत, सॉर्टिंग. सॉर्टिंग. भाज्या आणल्या ना आई बाजारातून की गवार वेगळी करते, भेंडीची वेगळी भाजी करते, गट करते, बटाटे वेगळे करते, मिरच्या वेगळ्या करते, टोमॅटोचा ढीग वेगळा करते, बरोबर आहे की नाही? पालेभाजीची जुड्डी वेगळी करते. हां, का सगळं गवारीत भेंडी भेंडी टोमॅटो टोमॅटो बटाटा असं नाही ना करत, वेगवेगळं करते की नाही? आपल्याला वेगळं वेगळं काय ते पण कळालं पाहिजे. हम्म आता ह्या तीन मुली, आता ह्या दोन आणि तीन मुली आहेत आणि तीनच मुलं आहेत. आपण जर वेगवेगळं बसायला सांगितलं तर तुम्ही तिघी जणी एकत्र येणार, तीन मुलं एकत्र येणार, बरोबर आहे की नाही? आणि मग आता तीन मुलींमध्ये एक मुलगा बसला तर मग गटातनं बसणारा कोण येणार? मुलगा येणार, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला वर्गीकरण करता आलं पाहिजे. वर्गीकरण म्हणजे सॉर्टिंग. तर मी काही कार्ड ठेवते इथं, हा, नीट लक्ष द्यायचं, हम्म नीट लक्ष द्यायचं. हे सगळे वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या रंगांचे काय आहेत? कार्ड आहेत. प्रत्येकावर ते बटन आहे असं समजा, त्याच्यावर काही गोल काढलेले आहेत. हम्म किती छान आहे बघा बरं. हम्म आता याच्यामध्ये मला काय करायचंय, तुम्ही सारख्या वस्तूंचा एक गट करून दाखवायचा, सारख्या सारख्या, मग त्या रंगाच्या असू देत, आकाराच्या असू देत किंवा कोणत्याही असू देत. काय करायचं, त्याचा एक गट करून दाखवायचा. चला कोण करतंय गट? कोण गट कर? चला कर, गट करायचा, एकत्र का आणायच्या, चार चार वस्तू एकत्र आणायच्या. चला कर, कोण करतंय? कर, कर ना तू, जमतंय का तुला? सारख्या वस्तू एकत्र आणायच्या का? सारख्या वस्तू. चला करा. तुम्हाला रंग वाटला सारखा तर सारख्या रंगाच्या एकत्र आणा, तुम्हाला आकार सारखा वाटला तर सारख्या आकाराच्या आणा, जर तुम्हाला काय अजून वेगळं काही सारखं वाटलं तर ते आणा. चला बरा पटपट, चला कोण करतंय? हा कर कर, एकत्र कर, एकत्र कर, एक एकत्र ढीक कर, एकत्र ढीक कर. हा त्याला काय सापडलं रे? त्याला रंगानुसार सारखेपणा सापडला. व्हेरी गुड, अथर्वासाठी क्लॅप क्लॅप. म्हणजे त्यांनी काय केलं, रंगानुसार एक गट केला, बरोबर की नाही? हा प्रत्येक गटात चार चार वस्तू. आता अजून एका प्रकारे वेगळं करता येतील गट, कोण करू शकतंय अजून एका प्रकारे? हा कर समीक्षा तू. हा नाही, तेच तू एकत्र आणलं. आता ह्या सगळ्या एकत्र केल्यानंतर हा तू कर, हा स कर, हा तुला काय वाटतं कर. हा Very nice, very clever. हा हा, त्याला काय सारखं वाटलं रे? कोण सांगते त्याला काय सारखं वाटलं? याच्या जवळून घे याच्यावर. हम्म, काय सारखं वाटलं रे याच्यावर? हा सांग तू.
याच्या पण याच्यात पण चार आहे, याच्यात पण.
हा बघा, याच्यात चार गोल आहे, त्याच्यात चार गोल, चार गोल आणि चार गोल. याच्यात जर मी हा एक गोलवाला टाकला असता तर हा गटात न बसणारा झाला असता. मग आता आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेला गेल्यानंतर आपल्याला गटात न बसणारं ओळखायचं असतं, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारे ओळखता येतं की नाही? बघा बरं, आता हे कसं छान झालं. आता अजून एका प्रकारे वेगळं काढता येणार आहे. कोण आहे, कोण करतंय बघा, अजून एका वेगळ्या प्रकारे एकत्र करता येणार. त्याने काढलं रंगानुसार. याने, तुझं नाव काय?
अरे यार.
रेयांश. रेयांश, रेयांशनी काढलं, त्याच्यावरची गोलांची संख्या पाहिली. अजून कोणाला दिसतंय बघा बरं. हा तुला दिसतंय, तू इकडे सरक, त्याला सांग. हा देवांश, शिवांश, हा हा हम्म. आता त्यांनी काय केलं रे, त्या त्याचाच त्याचीच पद्धत वापरली की गोलांची संख्या पाहिली, गोलांची. त्याने केलं ते बरोबर केलं, पण त्याचीच पद्धत वापरली. आपल्याला वेगळी पद्धत, यांनी कसं रंगांची पद्धत वापरली, यांनी टिपक्यांची पद्धत, संख्येची पद्धत वापरली. हा तुला सुचतंय? हा कर बरं, चल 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 कर. हा कर, गट कर, बघू करता येतं का? हा very nice, very nice, very nice. बघा या खेळातून तुमची निरीक्षण क्षमता वाढतीये, शोधक वृत्ती वाढतीये. बघ तुझ्या समोरच दिसतात ते सगळी चित्र. तू पण तीच पद्धत वापरतोय, तू पण तीच पद्धत वापरतोय. तुला आता दोन गोलवाले शोधायचे होते का? दोन गोलवाले नाहीच आहेत,
मॅडम इथे.
दोन गोलवाले त्याला ती झालं, पण तीच पद्धत ना, आपल्याला वेगळी पद्धत पाहिजे, वेगळी. हा रेयांशलाच येतंय का? चल कर बरं. बघा आता काय करतोय तो. वा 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 वा, आता बघा चारींचे आकार सेम झाले, बरोबर आहे की नाही? हे सगळे काय आहेत? आयत आहे, रिक्टँगल. रिक्टँगल म्हणजे आपण सॉर्टिंग किती प्रकारे केलं बघा बरं. इथं एक रंगानुसार केलं, एक टिपक्यांच्या संख्येनुसार केलं आणि एक आकारानुसार केलं. मग आता आयत वेगवेगळे काढले असते, हे गोल वेगवेगळे काढले असते.
हं, त्रिकोण वेगवेगळे काढले असते. बघा बरं, आणि ह्या आकाराच्या वस्तू वेगवेगळ्या काढल्या असतात. जवळून घ्या आता इथं. हा बघा, आता आकारानुसार वर्गीकरण झालं. किती छान. अशा पद्धतीनं जर तुम्ही विचार केला तर वर्गीकरण हा जो तुमच्या स्पर्धा परीक्षेला घटक असतो त्याचं उत्तर तुम्हाला पटपट सापडणार आहे. बरोबर आहे की नाही? हा, अशा प्रकारे घरी वेगवेगळ्या करायच्या आणि आईलाच विचारायचं, सांग बरं आता वेगळं कोण, आणि तुम्ही आयडिया लढवायची. बरोबर आहे की नाही? सारखे आकार काढायचे, टिपके वेगळे द्यायचे, रंग वेगवेगळे घ्यायचे, टिपके सारखे द्यायचे आणि वेगळं काढायला सांगायचं. कळलं? चला ओके, छान समजलं सगळ्यांना? Very good. घरी पण आईशी गंमत गंमत खेळायचं. बघ बरं आता याच्यातलं वेगळं कोण. हा, तुम्ही जरा हसा की. हा, तुम्हाला काय टेन्शन येतं का हे शोधायला? नाही ना? नाही. ओके, छान खेळ खेळा, सुट्टी मजेत घालवा आणि मोबाईलवर बसू नका, असे छान छान खेळ खेळा. आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. आणि आपल्या पहिलीच्या पुस्तकांमध्ये हे सगळे व्हिडिओ असणार आहेत, ते पुस्तक जरूर सगळ्यांनी वापरा. धन्यवाद.